पोलिसांच्या वरती गुन्हेच दाखल व्हावे असं काही आग्रह धरू नये, असं माफ करावं.
धस साहेबांनी काय करा, तुम्ही तुमचं मन मोठं आहे, तुमचं परिवार तुमचं कुटुंब पोलिसाच्या ताब्यात द्या आणि एक दोन दिवस चार दिवस मारू द्या तुमच्या कुटुंबाला हाडं मोडूजीपर्यंत, एक दोन मर्डर होऊ द्या त्याच्यामध्ये, मग तुम्ही माफ करा. आमच्यानं माफ करणं होत नाही.
दर्शक हो, हे जे दृश्य तुम्ही बघत आहात हे आहे परभणीहून मुंबईकडे निघालेल्या लॉंग मार्च आहे आणि या लॉंग मार्चचं नेतृत्व करणारे हे आशिष वाकोडे आहेत. त्याचबरोबर या महिला आपण बघू शकतो की जोशने या लॉंग मार्चमध्ये सहभागी झालेल्या आहेत. पाहूया या महिला काय म्हणत होत्या त्यावेळेला.
आम्ही न्याय मागण्यासाठी मुंबईच्या मंत्रालयाला आम्ही घेराव घालणार आहे.
ज्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा यासाठी हा लॉंग मार्च होता, तो हा घोरबांड उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या दिमतीला आपण बघतोय. हे दृश्य बघू शकता आपण, हे नांदेडमधलं दृश्य आहे आणि हाच तो घोरबांड आहे जाती मानसिकतेतून मारहाण करणारा. अशा जाती मानसिकतेच्या घोरबांडसह इतर बारा जणांना सोडा असं धस म्हणत होते.
फक्त पोलिसांच्या वरती गुन्हे दाखल करणे हे <clears throat> मला वाटतं संयुक्तिक होणार नाही.
पहा धस काय म्हणाले आणि धसला सोमनाथ सूर्यवंशी यांच्या आईने दिलेलं उत्तर ते सुद्धा बघा.
त्यांची मला वाटतं बऱ्या फक्त पोलिसांच्या वरती गुन्हे दाखल करणे हे <clears throat> मला वाटतं संयुक्तिक होणार नाही. त्यांची मला वाटतं बऱ्यापैकी कान उघडणी आता डिपार्टमेंटने केलेली आहे. गुन्हेच दाखल व्हावे असं काही आग्रह धरू नये असं माझं मत आहे. रवी भाऊ, त्याच्या उपर तुम्ही जसं म्हणाल त्याच्या उपरही एकशे छप्पन तीनचा एकशे छप्पन तीनचा रस्ता तुम्हाला मोकळा आहे बरं का, त्याचा वापर तुम्ही करू शकता, परंतु संघर्ष न करता त्यांनाही एकदाच जसं काही गोष्टीमध्ये माफ कर केलं जातं मोकळ्या मनाने मोठ्या मनाने, तसं काही गोष्टीत माफ करावं अशा प्रकारची या ठिकाणी विनंती करतो. आणि जे काही मला वाटतं आता ॲडिशनल साहेब आले त्यांनी आणि पालकमंत्र्यांनी जाहीर करावं.
धस साहेबांनी काय करा, तुम्ही तुमचं मन मोठं आहे, तुमचं परिवार तुमचं कुटुंब पोलिसाच्या ताब्यात द्या आणि एक दोन दिवस चार दिवस मारू द्या तुमच्या कुटुंबाला हाडं मोडूजीपर्यंत, एक दोन मर्डर होऊ द्या त्याच्यामध्ये, मग तुम्ही माफ करा. आमच्यानं माफ करणं होत नाही. माझ्या पोटात हेंडगा पडलाय, माझा पोटचा गोळा गेलाय, मला रात तीळ मला चैन पडणार, मला लय फार ही चुकीचं बोलल्यात हे धस साहेब. हे चुकीचं बोलणं मी सहन करणार नाही आणि मला सहन होत नाही. आणि जरी सुरेश धस साहेबांनी जर ह्यांना माफ करायचं असलं तर माझं पोरग माझं लेकरू मला परत द्या.
परत द्या आणि न्या- हे करा, तुम्ही बोलणं हे चालू करा. नंतर हे पोलीस लोकांना मोकळं सोडा आणि सोडून द्या हे असं म्हणून तुम्ही सोडा तुमच्या घरच्या कुटुंबाला मारल्यावर. पण मी आता सोडणार नाही कुण्या पोलिसाला आणि कोणचा गुन्हेगारी असणाऱ्याला त्याला सजा व्हायलाच पाहिजे आणि त्याला फाशीची शिक्षा व्हायलाच पाहिजे. आणि जोपर्यंत त्यांना न्याय भेटत नाही मला स्वतःला, तोपर्यंत मी गप्प बसणार नाही. आणि हे तुमचे हे बोलणं आपल्याला सहन होणार नाही. तुम्ही सरकारचे माणसं आहोत, तुम्ही सरकारचे माणसं आहोत, तुम्ही न्याय चांगलं द्या आणि चांगल्या मार्गाने चला. असं एखाद्याचा जीव घेऊन एखाद्याचं मर्डर तुम्ही करायला लावलाय, सरकाराचा हात ह्याच्यामध्ये निश्चित असेल असं मला वाटतंय. एखाद्याचा जीव घेणं सोपं नाही, माझ्या लेकराला मारणं सोपं नाही. याद राखा तुम्ही, ही मध्ये कोण कोण हे चोंबडे बोलायला लागल्यात ना, याद राखा तुम्ही. माझ-